शुभ सकाळ. बोल गिरवान. नमस्कार मंडळी. आता आम्ही निघालेलो शनी शिंगणापूरला. हां, तर आता इथे आम्ही देणार आहोत 200 पर सीट आणि निघालो आता शनी शिंगणापूरला. आई आहे माझ्यासोबत, अर्चना. तर मंडळी, आता फायनली प्रवासाला सुरुवात केलेली आहे. 1 तास 10 मिनिटं आम्ही या गाडीमध्ये वाट बघितली आणि आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली.
ऐसी बस रहेगी हमारी जाते वक्त.
बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय.
मोरया.
नमस्कार मंडळी, आता थांबलेलो आहे उसाचा रस पिण्यासाठी. आई मस्तपैकी घेते झोके. बालपणाची पुन्हा आठवण झालेली आहे आईला.
हा, लहान असताना झोका.
तर मंडळी, इथे गिरवान आणि अर्चना पण घेतात तिथे झोके मस्तपैकी. हाय गिरवान, हाय. आम्ही प्रवास करत आहोत ह्या छोट्या टाटा मॅजिकमध्ये. आता आम्ही थांबलेलो इथे श्री गणेश ऑर्गॅनिक ज्यूस सेंटर. इथे तो पारंपरिक पद्धतीने लाकडाचं गुऱ्हाळ आहे, त्याला बैलाला जुंपलेलं आहे आणि त्याच्यातून आता ऊसाचा रस ते काढतील आणि आपण आता ते ट्राय करूया. आता बघ, बैल आता असा राऊंड मारणार.
वो बर्फ नहीं है क्या? अभी नहीं, पहले निकाल लो फिर डाल देना.
हे बघ, असा इथून आता ऊसाचा रस निघणार. बघितलंस?
कितनी अच्छी काव है देखो, नोना नोना काव.
तर मंडळी, आता मस्तपैकी घेतोय झोका. अर्चना, मी आणि गिरवान. ये
ए देखो, ए देखो, ए.
ये देखो, ये.
नाही तुटणार गिरवान.
मंडळी, आता घेतलेला थंडगार उसाचा रस. तर दादा, मला सांगा, आता हे बैलाचे ते लाकडी गुऱ्हाळापासून आता हा उसाचा रस आम्ही पितोय आणि तो आता मशीनमधून उसाचा रस येतो, त्या दोघांमध्ये डिफरन्स काय?
म्हणजे कसं आहे, लाकडाचं आहे ना, हे पहिल्यापासून म्हणजे ऑर्गेनिक आहे.
अच्छा,
त्याला ऑइल वगैरे काही लागत नाही. जे मशीनचा जे राहतं ना, तो ज्यूस आहे ना, काळा निघतो.
हां, अच्छा
हे कसं त्याच्यात ऑइल राहतं, याला लई ज्यूस काही लागत.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल. आता टेस्ट करून बघतो, मग बघू कसं आहे. खूप छान आहे उसाच्या रसाची टेस्ट. आणि एवढं आता ऊन आहे, त्याच्यात हा थंडगार उसाचा रस पिऊन एकदम छान वाटते. गिरवान, कसा आहे उसाचा रस? छान आहे ना? वा. अर्चना, कसा आहे उसाचा रस?
छान आहे ना.
अजून 5 मिनिटं. आता पोचलेलो शनी शिंगणापूरला. आता जातो आम्ही दर्शनासाठी. तर मंडळी, समोर आपल्याला दिसतोय बोर्ड, श्री शनेश्वर देवस्थान shani shingnapur, ShaniMandir मुख्य प्रवेशद्वार, देवस्थान, वाहनतळ, प्रसादालय आणि भक्तिनिवास. समोर आपल्याला दिसतंय हे प्रशस्त ShaniMandir, मस्तपैकी बांधकाम केलेलं आहे. समोर आपल्याला वाहनतळ देखील दिसत आहे.
हे पार्किंग आहे आणि पार्किंगमधून असं थोडंसं पुढे आले आहे तर इथे गेट नंबर 1 मुख्य प्रवेशद्वार आपल्याला दिसत आहे. समोर आपल्याला दिसतंय मंदिराकडे वे टू टेम्पल. उजव्या साईडला चप्पल स्टँड आहे, मोफत सेवा. ओम नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्वरम. गेट नंबर 1 मधून आता आम्ही जातो आतमध्ये दर्शनासाठी. डाव्या बाजूला स्वच्छतागृह आहे, वॉशरूम. ते डाव्या बाजूला पिण्याचे पाणी आहे. आपल्याकडे पाण्याची बॉटल असेल इथे रिफिल करू शकता. खूप मस्त प्रशस्त असं मंदिर बनवलेलं आहे. दगडाचं पूर्णपैकी रेखीव बांधकाम. समोर आपल्याला शनिदेव दिसत आहेत. समोर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम दिसत आहेत. तर मंडळी, इथून वाहतं पाणी दिसतंय, इथे आपण आपले पाय स्वच्छ करून घ्यायचे. समोर आपल्याला तेल विक्री कक्ष दिसतंय आणि देणगी कक्ष पण आहे. इथे त्रिशूळ आहे. त्रिशूळाचं दर्शन घेऊन आता आम्ही जातो आतमध्ये. इथे असं सगळं टाकायचं आहे, नारळ वगैरे जे जे काय आपण आणतो प्रसाद, ते इथे असं सेपरेटली डिपॉझिट केलं जातं. समोर आपल्याला लाईन दिसत आहे आणि कंटिन्यू इथे टीव्हीवरती लाईव्ह शनिदेवतांचं दर्शन आपल्याला इथे समोर होत आहे. तर ज्यांना इथे तेलाचा अभिषेक करायचा आहे तिथे 500 रुपये, म्हणजे शनी चौथऱ्यावरती जाऊन जर करायचे प्रति व्यक्ती तिचे चार्जेस आहेत त्याचं वेगळं कुपन घ्यावं लागतं. तर मंडळी, इथे आपण तेल अर्पण करायचं आहे आणि हे पाईपलाईनमधून मोटर लावलेली आहे. मोटरमधून हे तेल जातं वरती कलशामध्ये आणि तिथून कंटिन्यूज शनिदेवावरती त्याचा अभिषेक होत असतो. तर ही अशी प्रोसेस आहे. आणि 500 रुपये जर पावती घेतली तर वरती जाऊन आपण डायरेक्ट शनिदेवावरती अभिषेक करू शकतो तेलाचा. आम्ही शनिदेवाला तेल अर्पण करत आहोत. नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनैश्वरम. नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनैश्वरम, तम नमामि शनैश्वरम. नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम तम नमामि शनैश्वरम.
गिरवान, हाथ लगाओ बाबा को, हाथ लगाओ.
मार्तंड संभूतम तम नमामि.
एक मिनट, वीडियो ले रही हूँ.
बोला शनिदेव महाराज की जय.
जय.
असं दर्शन झालं. आता समोर आपल्याला गणपती बाप्पा, त्याच्यानंतर श्रीकृष्ण, विठ्ठल रखुमाई, आंबे मातेचं आपल्याला छान दर्शन होत आहे. ओम शन शनय नमः. महंत उदासी महाराज, बजरंग बली की जय. जय. गौरी हवन कुंड आहे. मंडळी, समोर आपल्याला दिसतोय शनिरथ. तर मंडळी, इथे श्री शनेश्वर देवस्थानचं इथून तुम्हाला बर्फी प्रसाद कुपन काउंटर आहे 20 रुपयाला. इथून तुम्ही प्रसाद घेऊ शकता. कुपन जे घेतलेलं आहे त्याचा बर्फी प्रसाद इथून कलेक्ट करायचं समोरनं.
बाबा फास्ट हे
हां, खूप छान प्रशस्त मंदिर, म्हणजे एकदम रेखीव असं दगडाचं बांधकाम केलेलं आहे, प्रशस्त.
बाबा
डाव्या बाजूला आपण बघतोय नवग्रह मंदिर.
अरे बापरे,
सर्वप्रथम समोर आपण बघतोय शनी महाराज. तर इथे आता आपण समोर बघतोय केतू. आता आपण समोर बघतोय गुरु, बुध.
बाबा हे मग पाहिजे
आता आपण समोर बघतोय शुक्र ग्रह. आणि सभोवताली मस्तपैकी छोटंसं गार्डन केलेलं आहे, पाण्याचा तलाव देखील केलेला आहे. समोर आपण बघू शकतो चंद्रदेवता. तर समोर आपण बघू शकतो मंगळ ग्रह, मार्स, मार्स.
मास मास
आणि आता समोर आहेत राहू, राहू.
वाऊ.
नवग्रहांचं खूप छान दर्शन झालं, छान दर्शन झालं ना गिरवान? शनिदेव महाराज की जय.
मंदिराच्या बाहेर अशी दुकान आहेत, तर इथून तुम्ही काही पूजेचं सामान किंवा असं बाकी तुम्हाला जे लागत असेल त्या वस्तू घेऊ शकता तुम्ही इकडनं. भेळ दादांकडून घेतलेलं मस्तपैकी भेळ खायला पार्सल, मस्तपैकी थंडगार लस्सी घेतलेली दादांकडनं. पैकी चालू आता भेळ पार्टी.
वो नहीं खाता जल्दी, उसको थोड़ा दम देना पड़ता है.
कशी अर्चना आई, छान आहे का?
मस्त.
किरबान. आता आलेलो आहे शनी शिंगणापूरला आणि ह्या काकांकडून मस्तपैकी घेतलेली भेळ 30 रुपयाची टेस्ट पुन्हा आवडली म्हणून पुन्हा रिटर्न आलो आहे आणखीन एक भेळ पार्सल घ्यायला, आशीर्वाद भेळ. तर रोडवरून इथे समोरच हे काका मिळतील, यांच्याकडून नक्की भेळ ट्राय करा. धन्यवाद काका.
काका.
भेळ करतो टेस्ट, खूप छान चव आहे, नक्की ट्राय करा. तर मंडळी आता कोल्हेर गावामध्ये आहोत आम्ही, श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. तर समोर मस्तपैकी शंकराचं मंदिर आहे. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. आणि डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर इथे शनिदेवताचं देखील मंदिर आहे. ओम शनैश्चराय नमो नमः. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आतमध्ये जातोय आता.
आता आम्ही
वाजव इथे घंटा वाजव जोरात जोरात अशी. ओके, सत्यम शिवम सुंदरम, हर हर महादेव. व इथे नंदी बाप्पा आहे. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आता आलेलो आतमध्ये.
पी
खूप छान मंदिर आहे. समोर शंकराची पिंड. ओम नमः शिवाय. खूप मस्त मंदिर आहे. श्री राधाकृष्ण,
पण बोला.
श्री केशव गोविंद,
ती
श्री गुरुदेव दत्त.
ती
<laughs> बोला गणपती बाप्पा मोरया.
पटपट बोजा.
शनिदेव महाराज की जय. शनिदेव महाराज की जय.